Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन. बाबासाहेबांचं संपूर्ण जीवन म्हणजे संघर्ष आणि प्रेरणा यांची एक अनोखी गाथा. बाबासाहेबांनी समाजातल्या गरीब, दलित आणि विशेषतः महिलांसाठी खूप मोठं काम केलं. त्यांना समाजात मान मिळावा, हक्क मिळावेत यासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. ते फक्त एका समाजाचे नेते नव्हते, तर ते संपूर्ण देशाचे, न्यायाचे आणि समानतेचे प्रतीक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत कर्जतमध्ये भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गेली दोन दशकं राहुल युवक मंडळ आणि यशोधरा महिला मंडळ कर्जत बुद्धनगर यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम आयोजित केला जातो. मंडळाचे आधारस्तंभ राहुल डाळिंबकर आणि अध्यक्ष सिद्धांत डाळिंबकर यांच्या नियोजनामधून संगीतमय अभिवादन केलं जातं. कर्जतच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ भीमगीतांच्या कार्यक्रमांमधून संगीतमय इतिहास जिवंत झाला. गायक निलेश सोनावणे आणि मनोज गांगुर्डे यांनी सुरेल आवाजात जोशपूर्ण वातावरण तयार केलं. सुनील खरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा इतिहास गाण्यांमधून मांडला. संगीतकार चंदन जाधव आणि निवेदक गणेश अहिरे यांनी कार्यक्रमाला रंगत आणली. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे हा विचार मनाशी बाळगून उच्च शिक्षण घेऊन समाजामध्ये स्त्री शिक्षणाचा आदर्श निर्माण करणाऱ्या मृणाली मनोज गायकवाड यांनी त्यांच्या सुरेल आवाजात जातीभेद दूर करून माणूस म्हणून एकत्र या आणि ह्यासाठीच साऱ्या विश्वाला बुद्धांच्या विचारांची गरज आहे असा सामाजिक संदेश दिला. या कार्यक्रमाप्रसंगी आर पी आयचे कोकण प्रदेश कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर, कर्जत तालुका अध्यक्ष मनोज गायकवाड, सुनील गोगटे, सतीश देशपांडे, सुनील सोनावणे, राहुल गायकवाड, आलोक डाळिंबकर, सेजल डाळिंबकर, आम्रपाली डाळिंबकर आणि मयूर रणदिवे यांच्यासह शेकडो भीमसैनिक उपस्थित होते. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. कर्जत सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.